डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती शांततेत उत्साहात साजरी करावी असं आवाहन शहराचे पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महासमितीच्या मध्यवर्ती कार्यालयाचं थाटात उद्घाटन संपन्न झालंय. निराला बाजार, ओल्ड KFC building, Motiwala complex इथं असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 134वी जयंती उत्सव महासमितीच्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन माजी केंद्रीय अर्थ व वित्त नियोजन मंत्री तथा खासदार डॉक्टर भागवत कराड यांच्या हस्ते गुरुवारी करण्यात आलं. यावेळी इतर मागास बहुजन कल्याण व दुग्ध विकास अपारंपरिक ऊर्जा विभाग मंत्री अतुल सावे, माजी मंत्री तथा खासदार डॉक्टर भागवत कराड, आमदार प्रदीप जयस्वाल, पोलीस आयुक्त प्रवीण पवार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव महासमितीच्या वतीनं संस्थापक अध्यक्ष राजूभाऊ शिंदे, उत्सव महासमितीचे अध्यक्ष विजय मगरे, मुख्य सल्लागार मिलिंद दाभाडे, मुख्य समन्वयक गौतम खरात, गौतम लांडगे, कार्याध्यक्ष महेंद्र सोनवणे, स्वागताध्यक्ष चंद्रकांत हिवराळे, वरिष्ठ उपाध्यक्ष संतोष भिंगारे, ॲडव्होकेट रमेश खंडागळे, राजभाऊ पेरकर, भंते नागसेन, शीख समाजाचे धर्मगुरू खडकसिंग पृथ्वीराज पवार, इक्बाल सिंग गिल, बंडू कांबळे, जालिंदर शेंडगे, बबन नरवडे, गोकुल मलके, मुकुल निकाळजे, संदीप जाधव, डॉक्टर कुणाल खरात, शिवाजी दांडगे, प्रसिद्धी प्रमुख सचिन लीला सुखदेव अंभोरे यांची उपस्थिती होती.
काही दिवसापूर्वी त्याचं प्रेझेंटेशन आमच्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये दाखवण्यात आलं आणि येणाऱ्या काळामध्ये अतिशय सुंदर असं लायब्ररी म्हणजे प्लस काय म्हणता तुम्ही अभ्यासिका अशा पद्धतीचं तिकडे ते सेंटर होणार आहे. तिकडे काही सजेशन्स माननीय मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी पण दिल्या की तिकडे काही विद्यार्थ्यांना राहण्याची सोय करू शकतो का अजून, असे पण काही हे त्यामध्ये करायचा प्रयत्न सरकार करते. आणि नक्कीच आत्ताच इंदू मिलच्या ह्याचा पण उल्लेख झाला, म्हणजे राजकीय भाषण करणार नाही, पण मध्ये 2.5 वर्ष करोना काळामध्ये त्याचं काम बंद होतं, पण आता पुन्हा जोरात रमेशभाई त्याचं काम सुरू झालं आहे. मध्ये सगळं अनेक मंत्र्यांना तिकडे जाऊन त्यांनी व्हिजिटही करून आले, मी स्वतःही गेलो होतो, बघून आलो आहे आणि काम आता स्पीड पकडलेलं आहे. दिल्लीला जे त्यांचे स्कल्पचर आहेत ते सगळं तयार झालेलं आहे आणि नक्कीच जवळच्या काळात त्याचं उद्घाटन व्हावं याकरता आपण प्रयत्न करतोय. आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 14 तारखेला जयंती आहे. अतिशय उत्साहात आपण सगळेजण जयंती दरवर्षीप्रमाणे साजरा करतो. यावर्षी आपण ती साजरी करणार आहोत. आणि आपलं छत्रपती संभाजीनगर हे गाव हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकेकाळी म्हणजे त्यांचं वास्तव्य या गावात होतं. आत्ताच कराड साहेबांनी सांगितलं, छावणी असो, मिलिंद कॉलेज असो, अनेक म्हणजे त्यांच्या नावाला या छत्रपती संभाजीनगरच्या नावाचं एकदम एक असं नाळ आहे. आणि त्यामुळे अनेक वर्षापासून आपण बघितलं असेल की सगळे चळवळीतले अनेक कार्यकर्ते, अनेक नेते हे आपल्या संभाजीनगरमधून झालेले आहेत. आणि त्यांनी आज मिलिंद कॉलेज असेल, लॉ कॉलेज असेल, मिलिंद हायस्कूल असेल, या सगळ्या संस्था त्यावेळेस उभ्या केल्या ज्यावेळेस शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना सोयी नव्हत्या आणि समाजातील विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं हे करावं, त्यांनी तो हे केला. मला आठवते माननीय स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब ज्यावेळेस होते त्यावेळेस त्यांनी त्या मिलिंद कॉलेजच्या प्रिमायसेसला सुशोभीकरण, तिकडे स्टेडियम बनावं, त्या अजून चांगलं व्हावं, नंतर तिकडे इंजिनिअरिंग कॉलेज झालं, अशा अनेक याला त्यांनी त्या काळात मदत केली. त्याच्या मागचा उद्देशच एक होता की हा या आपल्या संभाजीनगर शहरामध्ये त्यांचं जे वास्तव्य राहिले त्याच्यामुळे. आत्ताच डॉक्टर साहेबांनी उल्लेख केला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची लंडनला ज्यावेळेस शिकायला होते गौतमजी, त्यावेळेसचा तो जो बंगला होता, ज्या बंगल्यात ते राहायचे, तो विकायला काढला होता. मला आठवते 2015मध्ये तत्कालीन शिक्षण मंत्री माननीय विनोदजी तावडे साहेबांना त्यावेळेसचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी लंडनला पाठवलं आणि तो जो घर मालक ज्याने कोणाला विकलं होतं त्याच्यापेक्षा त्याला, म्हणजे आता मला ती करन्सीमध्ये सांगता येणार नाही, पण म्हणजे आपण म्हणलं तर 40 कोटीत घेतला होता तो त्याला 2 कोटी एक्स्ट्रा देऊन त्याच्याकरून तो परत महाराष्ट्र शासनाने तो बंगला घेतला.
आपणाला कॅन्टॉन्मेंटमध्ये जवळजवळ 2.5 एकर जागा, 2.3 एकर जागा आपणाला दिलेली आहे.
कोटी रुपयाचा मी बांधला आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा 3 कोटी रुपयामध्ये ते बांधलं. अब्दुल कलाम आझाद रिसर्च सेंटर ते सुद्धा या ठिकाणी बांधलं, कारण की कुठं जातीवाद नव्हता, सर्वांनी चांगलं शिकावं. कारण की काय झालं, आपण हे काम करत असताना आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण, आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण आपण चांगल्या पद्धतीने सर्वांनी करावी, यासाठी आपण त्यांचे या ठिकाणी आपण कार्यक्रम घेतो. उपस्थित सर्व जमलेले माता बंधू आणि भगिनी, आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आपण या ठिकाणी साजरी करण्याच्या ऑफिसच्या कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित आहे. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचं आत्ताच आमची CP साहेबांबरोबर मीटिंग झाली. आपले जे जे प्रश्न असतील मी सांगितलं, 50 वर्षामध्ये कुठल्या समाजामध्ये कधीही वादविवाद झाला नाही. चांगल्या पद्धतीमध्ये आम्ही या ठिकाणी पूर्ण जयंती या ठिकाणी साजरी करत असतो. मी सर्व मंडळाच्या अध्यक्षांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आता या ठिकाणी सांगत असताना गौतम खरातजींनी सांगितलं की आपण ज्यावेळेस मंडळात जात असतील त्या मंडळामध्ये महिलांना कुठं त्रास होता कामा नये, कुठं कोणाला धक्के लागता कामा नये. आपल्या सर्वांची सुद्धा जबाबदारी असती. जेवढी आपण पोलिसांकडे जबाबदारी टाकतो तेवढी आपलीसुद्धा जबाबदारी आहे की आपण चालत असताना कोणाला त्रास होणार नाही याची काळजी घेण्याचं कामसुद्धा या ठिकाणी आपलं असतं. म्हणून माझी आपल्या सर्व विनंती, या मंडळाचं संस्थापक अध्यक्षांची मनापासून धन्यवाद देतो की हा मंडळ खरं पाहिलं तर 5 रुपये न घेता हा मंडळ किती किती चौथा वर्ष आहे, एक 5 पैसे कोणाकडून घेत नाही आणि हा मंडळ या ठिकाणी चालवतात आणि ज्यांना मदत लागते त्यांना मदत देत. आणि त्या बॅनरवर कोणाचाही फोटो बाबासाहेबांशिवाय नसतो, कारण की शेवटी एवढं चांगलं काम करणे ही संघटना आहे. मी त्यांचं खरं मनापासून अभिनंदन करतो. खरं पाहिलं तर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळासुद्धा झाला असता, पण पाण्याची लाईन त्याच्या खालून गेल्यामुळं जवळपास 6 महिने त्याच्यामध्ये गेलं. संभाजी महाराजांची सुद्धा त्या ठिकाणी 6 महिने पाईपलाईन काढल्यानं वेळ गेला. या ठिकाणी बसलेले सर्व सभागृहाचे माझे मित्र आहे, त्यांना विचारा सर्वात पहिलं काय केलं असेल तर बाबा.
आजच आत्ता संध्याकाळी आपली पोलीस आयुक्तालयामध्ये शांतता कमिटीची मीटिंग झाली. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जी जयंती आहे ती उत्साहात आणि अतिशय चांगल्या प्रकारे कशी सगळ्यांनी साजरी करावी याच्याबद्दल सविस्तर चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये ज्या काही सूचना ज्या मांडलेल्या आहेत त्याचा निश्चितच आम्ही सर्व विभागाचे अधिकारी आदर करू आणि त्याच्याप्रमाणे ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न देखील करू. आत्ताच आपण जी सूचना केली की आपण सर्वांनी एकत्रित मार्गाची पाहणी निश्चितच यावर्षी देखील आपण करू माझ्या मते. आणि मी महापालिका आयुक्त त्याचबरोबर MSCB आणि आमचे पोलीस विभागाचे अधिकारी सर्व एकत्र येऊ आणि आपण त्याप्रमाणे ज्या काही अडचणी असतील त्या मुख्य मिरवणुकीच्या दूर करू. आयुक्तालयातील सर्व आमच्या अधिकाऱ्यांशी देखील याबाबत सविस्तर बैठक झालेली आहे. माझ्या मते आयुक्तालयातील सर्व PI लेवलला देखील जवळपास शहरामध्ये आपल्या 200च्या वर मिरवणुका आहेत त्या दिवशी आणि 100च्या वर पुतळे आहेत जिथं मानवंदना देण्याकरता सर्व नागरिक मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागातून देखील आपल्याकडे येणार आहेत. ग्रामीण पोलिसांशी देखील आम्ही समन्वय साधून आहोत आणि जे काही आपले पोर्टेबल टॉयलेट्स असतील, लाईटचे विषय असतील किंवा इतर ज्या अडचणी असतील त्याच्या सोडवण्याकरता आमचा प्रशासनाचा निश्चितच प्रामाणिक प्रयत्न राहील.
बऱ्याच जणांनी मागापासून सांगितलं की विशेषतः आपलं हे जे मंडळ आहे हे कुठल्याही प्रकारची 4 वर्षापासून देणगी न घेता, म्हणजे मी तर म्हणेन की आपण ताराला बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण दिलेलं आहे, पण माझं असं वाटतं की त्यांचं तेज हे लाखो सूर्यापेक्षा देखील जास्त मोठं आहे. म्हणजे आज आपल्या समाजामध्ये जी त्यांनी आत्ताच वर्णन केलं की गुलामगिरी 3000 वर्षाची त्यांनी 30 वर्षात संपवली. म्हणजे अशा प्रकारचे वैचारिक ठेवणी आणि बांधणी आपल्या समाजाची केली, ज्यांनी कॉन्स्टिट्यूशन जगभराच्या सगळ्या राज्यघटनेचा अभ्यास करून भारताची राज्यघटना बनवली. आपल्या लोकशाहीचा पाया ही राज्यघटना आहे आणि राज्यघटनेच्या आधारावरती आपलं राज्य सरकार, शासन आणि सर्व प्रशासन चालतं.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.